मित्रांनो, 13 तारखेला संभाजीनगरचं लोकसभा निवडणुकीचं मतदान आहे. त्या पार्श्वभूमीवर सगळेच पक्ष जोरदार प्रचार करत आहेत. महाविकास आघाडीतर्फे चंद्रकांत खैरे उभे आहेत, तर महायुतीतर्फे धनुष्यबाण हे चिन्ह घेऊन संदीपान भुमरे उभे आहेत. गेल्या वेळी म्हणजेच 2019ला संभाजीनगरमधून लोकसभा निवडणूक MIMच्या इम्तियाज जलील यांनी जिंकली होती आणि ते खासदार झाले. तेव्हाचा एक प्रसंग तुमच्या लक्षात आणून द्यायचा आहे. इम्तियाज जलील निवडून आले आहेत अशी घोषणा जेव्हा झाली तेव्हा संभाजीनगरमध्ये काही भागांमध्ये इम्तियाज जलील यांच्या समर्थकांनी उन्माद घालायला सुरुवात केली आणि रस्त्यावर उभ्या असलेल्या काही गाड्यांची तोडफोड सुद्धा केली. अल्लाहू अकबरचे नारे देत इम्तियाज जलील यांचे समर्थक संभाजीनगर शहरामध्ये फिरत होते. खरं तर संभाजीनगर हा पूर्ण जिल्हाच अत्यंत संवेदनशील आहे. शिवाय गेल्या अनेक वर्षांपासून संभाजीनगर जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला देखील आहे. चंद्रकांत खैरे संभाजीनगरातून आजपर्यंत 4 वेळा खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. गेल्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला. यावेळी त्यांना अपेक्षा आहे की ते पाचव्यांदा खासदार बनणार. मात्र हे साफ चूक आहे, कारण उद्धव ठाकरे यांच्याप्रमाणेच चंद्रकांत खैरे यांनी मुसलमानांना कुरवाळायची आणि त्यांचे स्तुतीपाठ गायची पराकाष्ठा सुरू केलेली आहे. चंद्रकांत खैरे मुसलमानांची भलावण करण्यासाठी, त्यांची मतं मिळवण्यासाठी इतके लाचार झालेले आहेत की त्यांनी चक्क नमाज पठणाचं कौतुक गायला सुरुवात केली आहे. चंद्रकांत खैरे मध्यंतरी असं बोलून गेले की नमाज पठण केल्यानंतर बाहेर आल्यावर जी फुंकर मारली जाते त्यामुळे अनेक रोग नष्ट होतात. हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला मित्रांनो, आणि याच गोष्टीचा फायदा घेत इम्तियाज जलील यांच्या प्रचारासाठी संभाजीनगरमध्ये आलेल्या असदुद्दीन ओवैसी यांनी चंद्रकांत खैरेंसकट, उद्धव ठाकरेंसकट सगळ्या हिंदूंची लखतरं काढलेली आहेत. असदुद्दीन ओवैसी आपल्या भाषणामध्ये असं बोललेले आहेत की बघितलं का मुसलमानांनो, तुमची ताकद ही आहे की एकेकाळी तुम्हाला खान हवा की बाण हवा म्हणणारे नमाज पठणाचं कौतुक करत आहेत. आपल्या जाहीर सभांमधून हिंदुत्वाचा पुरस्कार करणारे आणि जाहीरपणे लांड्या म्हणत मुसलमानांचे धिंडवडे काढणारे बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव आता मुस्लिम मतांसाठी कसे तुमच्या दारात आलेले आहेत आणि ही ताकद आहे मुसलमानांच्या एकजुटीची, असं असदुद्दीन ओवैसी आपल्या भाषणामध्ये ठणकावून बोलून गेले. या पुढे जाऊन असदुद्दीन ओवैसी असं म्हटलेले आहेत की ही एकजूट जर अशीच राहिली मित्रांनो, तर आज नमाज पठणाचं कौतुक करणारे उद्धव ठाकरे आणि त्यांचे चंद्रकांत खैरे आणि हा तमाम हिंदू समाज अजून 5-10 वर्षांनी काय करेल किंवा अजून 5-10 वर्षांनी आपण यांच्यासोबत काय करू याचा फक्त अंदाज घ्या. आणि असदुद्दीन ओवैसी हे बोलून गेल्यानंतर तिथे टाळ्यांचा आणि शिट्ट्यांचा प्रचंड गजर झाला. आता प्रश्न असा आहे, मी हिंदुत्व सोडलेलं नाही असं म्हणणाऱ्या उद्धव ठाकरेंचं जबरदस्त असं वस्त्रहरण असदुद्दीन ओवैसी यांनी आपल्या भाषणातून केलं. उद्धव ठाकरे मतांसाठी कसे लाचार झालेले आहेत हे सुद्धा असदुद्दीन ओवैसी यांनी सप्रमाण बोलून दाखवलं. उद्धव ठाकरे यावर आता काय बोलतील? संभाजीनगरमध्ये मतांसाठी उद्धव ठाकरे आणि चंद्रकांत खैरे असदुद्दीन ओवैसी यांना चॅलेंज करणारच नाहीत. इम्तियाज जलील आणि असदुद्दीन ओवैसी या दोघांच्या भाषणांमध्ये एक गोष्ट सातत्यानं ते करत होते, काय तर प्रत्येक वाक्यानंतर ते इन्शा अल्लाह म्हणत होते, अल्हम्दुलिल्लाह म्हणत होते. ठीक आहे, मग आपल्या नेत्यांनी जर आपल्या भाषणांमधून प्रभू श्रीराम, बजरंग बली अशी नावं जर घेतली तर उद्धव ठाकरेंना राग का येतो? पंतप्रधान narendra modi यांनी कर्नाटकमध्ये बजरंग बलीचं नाव घ्या आणि कमळाचं बटन दाबा असं आवाहन केलं तर उद्धव ठाकरेंना त्याचा प्रचंड राग आला. अहो ठाकरे, modi द्वेषापायी तुम्ही हिंदू द्वेष करायला लागलेले आहात हे कदाचित तुमच्या लक्षातच अजून आलेलं नाहीये. असदुद्दीन ओवैसी यांचा भाऊ अकबरुद्दीन ओवैसी काही वर्षांपूर्वी असं बोललेलं आहे की फक्त 15 मिनिटांसाठी पोलीस हटवा, मग बघा आम्ही काय करतो ते. हे उघड उघड अशी भाषा वापरतात तरीही आपले बावळट हिंदू यांना मतदान करतात. इम्तियाज जलील प्रचार करायला निघाल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक म्हणजेच मराठा मोर्चाचे समर्थक इम्तियाज जलील यांच्यासाठी पायघड्या टाकून त्यांच्यासाठी घोषणा देत होते की इम्तियाज जलील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. या सगळ्यांचा वैचारिक सुनता तर आत्ता झालेलाच आहे, खरा सुनता यांचा लवकरच होईल जर यांनी असंच यांचं काम चालू ठेवलं तर. आणि हीच गोष्ट असदुद्दीन ओवैसी आपल्या भाषणातून बोलून गेलेले आहेत. मित्रांनो, इंटरनेटवर असदुद्दीन ओवैसी यांचं भाषण अवेलेबल आहे, त्यामध्ये ते स्पष्ट म्हणतात की उद्धव ठाकरेंसारखे नेते, चंद्रकांत खैरेंसारखे नेते असल्यानंतर आपल्याला फार जास्त काही करण्याची गरजच नाहीये. येत्या काही वर्षांमध्ये काय होणार आहे तुम्हाला माहीत आहे का, असा प्रश्न असदुद्दीन ओवैसी यांनी आपल्या भाषणातून केला आणि उपस्थितांनी जयघोष केला की कटने वाली है, कटने वाली है. आलं का लक्षात काय कटने वाली है? तेव्हा झोपलेल्या हिंदूंनो आता तरी जागे व्हा आणि मतदानासाठी घराबाहेर पडा. हिंदू मतदानाचा टक्का वाढला पाहिजे, नाहीतर असदुद्दीन ओवैसी म्हणतात तसं होईल, कटने वाली है, हिंदू खतरे में है असं म्हटल्यानंतर तुम्ही टिंगल करताना त्या गोष्टीची, तेव्हा अधूनमधून असदुद्दीन ओवैसी, अकबरुद्दीन ओवैसी आणि इम्तियाज जलील सारख्यांचे भाषण एकदा तरी ऐकत चला, म्हणजे तुम्हाला सुद्धा प्रत्यय येईल की आपण कुठे चुकतोय, आपल्यात एकजूट नाही, आपण जातीपातीमध्ये विभागलेले गेलो आहोत. त्यात मनोज जरांगे सारख्यांनी तर कहर केलेला आहे मित्रांनो. ओबीसी आणि मराठामध्ये भांडण लागण्याचं पाप मनोज जरांगे ह्याच्या माथ्यावर आहे. पण आता सध्या उणीदुणी काढण्याची ही वेळ अजिबातच नाही. ही वेळ आहे तर एकत्र येण्याची, हिंदू म्हणून आपली एकजूट मतांमधून दाखवण्याची. संभाजीनगर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे हे पुन्हा एकदा सिद्ध करण्याची. तेव्हा घरातून बाहेर पडा, मतदान करा, आपल्या आजूबाजूला झोपलेल्या हिंदूंना जागं करण्याचा प्रयत्न करा आणि सिरियसली फक्त मतांसाठी मुस्लिमांची भलावण करणाऱ्या नेत्यांना मतपेटीतून दाखवून द्या की ते जे करत आहेत ते चुकीचं आहे. अहो उद्धव ठाकरे साहेब, तुमचा हा अत्यंत गोड गैरसमज आहे की मुसलमान समाज तुमच्यासोबत आहे. अजिबात असं होणार नाहीये. संभाजीनगरमध्ये हे सगळेजण एक गठ्ठा मतदान MIMला म्हणजेच इम्तियाज जलील यांना करणार आहेत. तेव्हा आमच्या तमाम हिंदू बांधवांना आणि भगिनींना आम्ही कळकळीची विनंती करत आहोत की तुम्ही प्लीज यावेळी घरातून बाहेर पडा, मतदान करा. संभाजीनगरमध्ये महायुतीतर्फे संदीपान भुमरे उभे आहेत. त्यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण. जो धनुष्यबाण आपण इतकी वर्ष संभाजीनगरमध्ये गर्वाने मिरवलेला आहे तो पुढेही असाच मिरवायचा आहे. नाहीतर इम्तियाज जलीलचा पतंग जर हवेत उडला तर तुमची कापली जाणार आहे हे लक्षात ठेवा. इम्तियाज जलील आणि त्या ओवेसींचं भाषण ऐका, मग तुम्हाला समजेल की CAA आणि NRC गरजेचं का आहे आणि का पुन्हा एकदा नरेंद्र मोदीच पंतप्रधान व्हायला पाहिजे. समान नागरी कायदा आणणं का गरजेचं आहे, कुटुंब नियोजन कायदा आणणं का गरजेचं आहे, हे ओवेसींचं भाषण ऐकल्यानंतर प्रकर्षाने जाणवतं. तेव्हा बाबा हो, या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करा आणि देशाला सशक्त पंतप्रधान द्या. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजूनही जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. मित्रांनो, जाता जाता आम्ही तुमच्याकडे एक छोटीशी विनंती करत आहोत. ज्याप्रमाणे तुम्ही MAHA PRAPANCH या आमच्या मराठी यूट्यूब चॅनलला भरभरून पाठिंबा देत आहात आणि प्रेम देत आहात, त्याचप्रमाणे आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनल असताना आणखी एक हिंदी यूट्यूब चॅनल कशासाठी सुरू करायचं असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर त्याचं उत्तर अगदी साधं, सोपं आणि सरळ आहे. MAHA PRAPANCH मधून आम्ही जे व्हिडिओ सादर करत आहोत त्यामुळे अनेकांचा जळफळाट होत आहे. आमच्या परखड आणि सडेतोड विश्लेषणामुळे अनेकांच्या बुडाला आग लागलेली आहे. त्यामुळे MAHA PRAPANCH हे चॅनल हॅक होऊन MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सुद्धा धोका होऊ शकतो. समजा असं काही झालं तर आपला संपर्क तुटू नये यासाठी सुरक्षेचा उपाय म्हणून आम्ही bharat प्रपंच हे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, त्या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेव्हा MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरभरून प्रतिसाद द्या, नेहमीसारखाच पाठिंबा द्या, सहकार्य करा आणि bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.